नमस्कार शेतकरी मित्रांनो, विजय सूर्यवंशी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याची आवक झाली होती 12,553 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 2300 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.